नमस्कार, आपण पाहत आहात RP news. Crime हे खूप मोठ्या प्रमाणे वाढत चाललंय. त्या क्राईममध्ये जे सोशल मीडिया क्राईम आहे, डिजिटल क्राईम आहे, त्याच्यावर आज इथे सेमिनार ठेवण्यात आला आणि ह्या पूर्ण विषयाला सोशल क्राईम पासून कसं वाचण्यात येईल त्याच्यावर हा पूर्ण सेमिनार होता. दिंडोशी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत हा सेमिनार होता. काय बोलाल, आज दिंडोशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये क्राईम, सोशल क्राईम जे आहेत त्याच्याबद्दल एक सेमिनार ठेवण्यात आला, काय बोलाल?
अगदी बरोबर आहे. सायबर क्राईम रॉक फाउंडेशन या NGO तर्फे आणि महिला संघर्ष समिती याच्या श्रीमती जाधव आणि याचे शैलेश जरिया यांनी संयुक्तिक आज दिंडोशी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पोलिसांसाठी तसेच सामान्य जनतेकरता व्याख्यान ठेवण्यात आलेले होते. यामध्ये श्री शैलेश जरिया यांनी त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाप्रमाणे अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं. ही नुसतंच हे ऐकण्यापुरतं नसून लोकांमध्ये याच्यात अवेअरनेस निर्माण करणं गरजेचं आहे, कारण अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाल्यानंतर त्याचा शोध लावणं थोडंसं टेक्निकल गोष्टी थोडंसं अवघड पडतं, कारण अशा प्रकारचे गुन्हे करताना गुन्हेगार हा लोकल नसून त्या पूर्ण भारतामध्ये कुठे फिरत असतात, त्याचा ट्रेस करणं अवघड असतं. अशा गुन्ह्यांना प्रिव्हेंट करणं जास्त गरजेचं आहे. याच्याकरता जनजागृती अतिशय महत्वाची आपल्याला आहे. तर आज यांच्या NGOच्या माध्यमातून हे आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. भविष्यामध्ये देखील आम्ही असं करत राहू आणि त्यांच्या या कार्याबद्दल आम्ही जरा शुभेच्छा देऊन त्यांचं अभिनंदन करत आहोत.
सोशल मीडिया अवेअरनेस हा प्रोग्राम दिंडोशी पोलीस ठाणेमार्फत आमचे सिनियर PI Shri Ajay Aphale साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज संपन्न झाला. त्यामध्ये टीचर्स लोक, public, police officers, police constable व इतर वर्ग ज्यांना यामध्ये रस आहे ते लोक सगळेजण उपस्थित होते बऱ्याच प्रमाणात. आणि या संघटनेचे जे सायबर क्राईम जे अवेअरनेसबाबत ज्यांनी सांगितलं ते शैलेश सर यांनी चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे सोशल अवेअरनेस आपण कशा पद्धतीने करावं आणि कोणत्या प्रिकॉशन्स घ्यावे की जेणेकरून जे सायबर फ्रॉड आहेत ते आपल्यासोबत होणार नाही, सोशल मीडियावरचे जे फ्रॉड आहेत, प्रोन फ्रॉड आहेत, ते आपल्यासोबत कशा पद्धतीने होणार नाही, त्यासाठी काय काय प्रिकॉशन्स घ्यावी याबाबत त्यांनी उत्तम व सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचा जनतेला व सगळ्यांना चांगलाच फायदा होईल असे मी आशा बाळगतो.
आज कार्यक्रम तर खूपच छान झालेला आहे. मला आपल्या दिंडोशीचे सिनियर साहेब त्यांनी मला बोलवून घेतलं आणि हा कार्यक्रम 2 दिवसामध्ये केला आणि कार्यक्रमासाठी खूप छान उपस्थिती होती, म्हणून मी सर्वांचा धन्यवाद करते.
आज या ठिकाणी दिंडोशी पोलीस ठाण्यातर्फे महिला संघर्ष समिती तसेच सायबर क्राईम रॉक फाउंडेशनचे शैलेश सर यांनी जे सायबर क्राईम प्रिव्हेन्शनबद्दल जे आपल्याला ते जे उपस्थित आमचे अधिकारी, अंमलदार असतील किंवा आमचे जे नागरिक असतील दिंडोशी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये, तसेच जे शिक्षक वृंद इथे शाळेतील जमा झालेला होता. तर त्यांना एक बहुमोल मार्गदर्शन त्यांनी आज या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं दिंडोशी पोलीस ठाण्याच्या वतीने मी त्यांचा आभार मानलेलाच आहे. आजकाल सायबर क्राईम भरपूर प्रमाणात वाढत आहे, तर तो आपल्यासोबत घडू नये यासाठी काय आपण प्रिकॉशन घेतली पाहिजे, त्याबद्दल त्यांनी अतिशय उपयुक्त असे मार्गदर्शन केलेले आहे. तसेच प्रत्येक नागरिकाने आज सायबर क्राईम बद्दल सजग असणं हे खूप गरजेचं आहे, कारण आपण कष्टाने आणि मेहनतीने जो पैसा कमवतो त्याच्यामध्ये हे फ्रॉडस्टर लोक आपल्या खिशातील पैसा असा एक मिनिटामध्ये आपण कष्टाने कमवलेला पैसा ह्या असा फ्रॉड, सायबर फ्रॉडच्या माध्यमातून चोरून नेतात. त्यासाठी प्रत्येकाने सजग सजग राहणे आणि सोशल अवेअर राहणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी आजच्या ज्या सेमिनारची आपल्याला खूपच मदत होईल अशी आशा बाळगतो. आणि या ठिकाणी त्यांनी असेच प्रोग्राम भविष्य काळामध्ये आमच्या शाळा, स्कूल, कॉलेजेस असतील दिंडोशी पोलीस ठाणे हद्दीमधील किंवा आमच्या मुंबई पोलिसांचे जे काय कनेक्टेड ज्या संस्था वगैरे असतील किंवा इतर पोलीस स्टेशन असतील, त्यामध्ये राबवले तर ते फार उपयुक्त होईल असं आम्हाला वाटतं.
आज का जो प्रोग्राम हमने किया है पुलिस ऑफिसर्स के लिए, ये बेसिक अवेयरनेस था जो हमको होनी ज़रूरी है और ऐसे प्रोग्राम्स हम बहुत करते हैं. कई सारे पुलिस में प्रोग्राम्स किए हमने और आगे भी करते रहेंगे. सो इसका एक मोटिव ये था कि हम खुद अवेयर हो और सीनियर सिटीजन या जो हमारे स्टूडेंट्स हैं, टीचर्स हैं, कॉलेज के, हाउसिंग सोसाइटीज के, उनको अवेयर करें. और ये पुलिस ने हमने प्रोग्राम किया है. आने वाले समय में हम 50 सेमिनार्स करने का प्लान कर रहे हैं महाराष्ट्र के अंदर. सो आपके चैनल के माध्यम से कोई भी ऑर्गेनाइजेशन है या कोई भी स्कूल्स, कॉलेज जो चाहता है कि हमारे यहाँ पे सेमिनार्स हो, तो हम फ्री सेमिनार्स उनको करेंगे. ये स्क्रीन पे दिए गए नंबर पे हमें वो कांटेक्ट कर सकते हैं, जिससे कि हम उनको लाभ दे सकें.
आजचा कार्यक्रम सायबर रोग फाउंडेशन हे काळाची गरज आहे. अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम फक्त पोलीस स्टेशन पुरते मर्यादित न राहता स्कूल, कॉलेजेस, NGOs किंवा सोसायट्यांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात होणं गरजेचं आहे, कारण आज सर्वात मोठा जो धोका आहे तो ऑनलाईन फ्रॉडचा किंवा ऑनलाईन क्राईमचा आहे, सायबर क्राईमचा आहे. त्याबद्दल मी शैलेशभाई आणि रीनाताई यांच्या टीमचं खरंच खूप मनापासून अभिनंदन करतो की आज काळाच्या गरजेला लक्षात ठेवून त्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम राबवलेले आहेत. आणि सोन्याहून पिवळं हे की त्यातूनही हे कार्यक्रम मोफत ते करत आहेत. आणि माझी सर्व लोकांना किंवा समाजसेवकांनाही अपील आहे की त्यांनी अशा पद्धतीचे कार्यक्रम आवर्जून आयोजित करावे आणि अनेक लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवावी. धन्यवाद.
असं मला म्हणण्यात येतं आहे की सगळ्यात पहिला सायबर क्राईम जो होतो त्याच्यातनं 1930 हा शब्द, हा नंबर सगळ्यांच्या पाठ असणं गरजेचं आहे. कुठे जरा जरी म्हणजे काही प्रॉब्लेम झाली किंवा आपलं सायबर क्राईम झालं, आपले पैसे ऑनलाईन कुठेतरी नकळत प्रॉब्लेममध्ये आले, तर त्यांनी 193 डायल करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात पहिला म्हणजे आजच्या ह्या सेमिनारमध्ये शैलेश भाऊ आणि रीना जाधव यांनी जे हे सेमिनार भरवलं, त्याच्यातनं आपल्या लोकांना प्रचिती मिळाली आणि बहुतेक जण ज्ञान मिळालं की कशा रीतीने सायबर क्राईम थांबू शकतो. आणि त्याच्याबद्दल आमचे जे पत्रकार आहेत राजेश पांडे यांनीही ह्या योग्यतेला दुजोरा दिला, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
संस्थापिका अध्यक्ष रीना जाधव यांच्या प्रयत्नांनी हा पूर्ण कार्यक्रम होता. याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या गेल्या की सोशल मीडियापासून कसं वाचलं पाहिजे आणि ह्या सायबर अटॅक पासून आपल्याला कसं वाचलं पाहिजे याबद्दल पूर्ण मार्गदर्शन आहे. ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ही बातमी जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा RP news live Mumbai. धन्यवाद.